स्वतंत्र अमृत महोत्सव भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून एक महिन्यापूर्वी गडचिरोली जिल्ह्यात झालेल्या महाराष्ट्र पोलीस भरती प्रक्रियेमध्ये गडचिरोली जिल्ह्याचा शेवटच्या टोकाला असलेला सिरोंचा येथील पंचवीस मुले व सात मुली असे एकंदर बत्तीस युवक व युवकांनी महाराष्ट्र पोलीस विभागात आपलं स्थान मिळवलंय. त्यासाठी आज अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय धर्मराव बाबा आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक रविकुमार रालबंडीवार व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या मुला व मुलींचा सत्कार जयस्तंभ मैदानात आयोजित केला व त्या बत्तीस लोकांना शाल व श्रीफळ देऊन सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तहसीलदार हमीद सय्यद, नायब तहसीलदार तोटावार, नगरपंचायत मुख्याधिकारी काडबाजीवार, माजी आमदार पी आर तालांडी, पोलीस अधिकारी समाधान चव्हाण, नगरपंचायतचे सर्व नगरसेवक व गावातील नागरिक उपस्थित होते.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गडचिरोली जिल्ह्यात शेवटच्या टोकाला असलेल्या सिरोंचा येथील मुले मुलींच्या यावर्षी झालेला पोलीस जिल्हा भरतीमध्ये भरघोस यश मिळाल्याने माननीय धर्मराव आत्राम, अन्न व औषधी प्रशासन मंत्री व तथा भगतसिंग ताई आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय राष्ट्रवादी पक्षातर्फे पक्षाकडून सिरोंचाकडून सत्कार करण्यात येत आहे व समोर सुद्धा सर्वांनी भरघोस यश प्राप्त करावे असे सर्व सिरोंचा जनताकडून हार्दिक शुभेच्छा.